देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा मंगलमय दिवस. आजच्या या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. आजच्या या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पाठ. उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पाठ. उत्सव हा भारतीय संविधानाचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा उत्सव हा भारतीय प्रजासत्ताकाचा समान हक्क आणि मूलभूत अधिकारांच्या प्राप्तीचा उत्सव हा भारतीय लोकशाहीचा स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्वे रुजविण्याचा उत्सव हा भारतातील प्रत्येक नागरिकांचा, तुमचा, माझा आणि आपल्या सर्वांचा. अशा या मंगलमय उत्सवाप्रसंगी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या देश बांधवांनो, आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. हा दिन आपल्या देशाचा एक राष्ट्रीय उत्सव म्हणून आपण मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगल दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्या देशात सर्वांना सुखासमाधानाने शांततेत जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे मानद कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मसुदा समितीने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा घटना समितीद्वारे स्वीकार करण्यात आला. भारतीयांना संविधानाची पहिली ओळख या दिवशी झाली. म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश आपल्या भारत देशात हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक लोकशाही गणराज्य म्हणून घोषित करण्यात आला. मित्रो, सव्वीस जानेवारीपासूनच आपला भारत देश लोकशाही गणराज्य बनला. खऱ्या अर्थाने भारतात प्रजेचे राज्य निर्माण झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि आपले मूलभूत हक्क मिळाले. आज आपण या प्रजासत्ताक देशात मुक्तपणे जीवन जगू शकतो, ते केवळ आणि केवळ आणि आपल्या या संविधानामुळेच. चला हे समृद्ध संविधान समजून घेऊया. भारताचा राष्ट्रीय उत्सव हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करूया. अभिवादन क- शेवटी मी एवढेच म्हणेल की अभिवादन करूया महामानवास, ज्यांनी समृद्ध संविधान निर्मिले. नतमस्तक होऊया क्रांतिकारकास, ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिले. वंदन करूया सर्व महापुरुषास, ज्यांनी देशाला प्रजासत्ताक राष्ट्र बनविले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू होवो. जय हिंद, वंदे मातरम.